ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे smart Punekar news.
Schaeffler India लिमिटेडने आपला वार्षिक उपक्रम सोशल इनोव्हेटर फेलोशिप प्रोग्रामच्या विजेत्यांची घोषणा केली आहे. हा उपक्रम शेफलर इंडियाच्या कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी अंतर्गत राबवण्यात येत आहे. समाजातील महत्त्वपूर्ण समस्यांचे निवारण करण्यासाठी चालवल्या जाणाऱ्या सोशल इनोव्हेशन्सना वाढविणे, पाठिंबा देणे हा या प्रोग्रामचे उद्दिष्ट आहे. गेल्या वर्षी या उपक्रमाची यशस्वी सुरुवात करण्यात आली असून शेफलर्सने समुदायांमध्ये सकारात्मक परिवर्तन घडवून आणतील अशा नाविन्यपूर्ण उपाययोजना शोधून त्यांना चालना देण्याचे मिशन सुरू केले आहे. पर्यावरणात्मक शाश्वततेपासून तंत्रज्ञानावर आधारित सामाजिक उपाययोजनांपर्यंत विविध क्षेत्रांमध्ये लक्षणीय नाविन्य दर्शविणाऱ्या दहा विजेत्यांची निवड यंदाच्या वर्षीच्या एकशे तीस प्रवेशिकांमधून करण्यात आली. पुरस्कृत करण्यात आलेल्या प्रकल्पांचे दृष्टिकोन अनोखे आहेत. सामाजिक नाविन्य आणि उद्यमशीलता यांच्या इकोसिस्टीमला चालना देण्याप्रती शेफलर इंडियाची वचनबद्धता या प्रकल्पांमधून दिसून येते. पुरस्कारासाठीच्या ज्युरीमध्ये शेफलर इंडियाच्या कर्मचाऱ्यांच्या पॅनलचा समावेश होता. शेफलर इंडियाचे मॅनेजिंग डायरेक्टर आणि सीईओ श्री हर्ष कदम, शेफलर इंडियाचे व्हाईस प्रेसिडेंट एच आर आणि head C S R Shri Shantanu Ghoshal ज्युरीचे अध्यक्ष होते. करो संभवचे संस्थापक प्रसिद्ध सामाजिक उद्योजक श्री प्रांशू सिंगल हे देखील यावेळी उपस्थित होते.
मी doctor Sarjerao, Liksure systems private limited या कंपनीचा सी ई ओ आहे. मी नवीन कॉन्सेप्ट डेव्हलप केलेला आहे एक वेस्ट वॉटर ट्रीटमेंटसाठी, जे की कुठल्याही प्रकारचं केमिकल किंवा कुठल्याही प्रकारचं फिल्टर न यूज करता आपण पाणी प्युरिफाय करू शकतो आणि ते पाणी आपण परत वापरासाठी देऊ शकतो. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं वेस्ट तयार होत नाही आणि आपल्या सिस्टमसाठी लागणारी जागा ही फक्त टेबल एवढी असते. तर तेवढ्या जागेमध्ये तुमचं हॉटेलचं वेस्ट वॉटर असेल किंवा स्विमिंग पूल असेल, हाऊसिंग सोसायटी असतील किंवा केमिकल इंडस्ट्रीचं घाण पाणी असेल, ते आपण शुद्ध करू शकतो याच्यामध्ये. सो शेफलर इंडियाने एक आमच्या स्टार्टअप कंपनीला एक सोशल इनोव्हेटर अवॉर्ड देऊन एक सन्मानित केलेला आहे. त्याबद्दल मी त्यांचा खूप खूप आभारी आहे आणि हे एक आमच्यासाठी मोटिवेशन असेल. आणि अजून एक त्यांनी संधी दिलेली आहे की I I am अहमदाबादमध्ये एक बूटकॅम्प ऑर्गनाईज केलेला आहे. येईल त्या एकोणीस ते तेवीस तारखेच्या दरम्यान तो बूट कॅम्प असेल. त्याच्यामध्ये कारण आम्ही टेक्निकल लोक आहोत, so I did P H D from I C T Mumbai in chemical engineering. So त्यामुळे how to go to market, त्याचं मार्केटिंग कसं करायचं याविषयी आम्हाला तिथं ट्रेनिंग दिलं जाणार आहे आणि त्याचा नक्कीच चांगल्या प्रकारे लाभ होईल असं आम्हाला आशा आहे.
याची सुरुवात कशी झाली, म्हणजे काय कल्पना कुठून सुचली किंवा काय उद्देश काय होता?
आत्ता मी जेव्हा मास्टर करत होतो, पुण्यामधूनच माझं मास्टर झालं ए I S S M एसमधून, तर तेव्हा एक कॅव्हिटेशन नावाचा एक फिनॉमिना होता. त्याच्यामध्ये जस्ट बबल तयार करायचे आणि ते जोरात फोडायचे आणि ते बबल जोरात फुटल्यावर जी काही एनर्जी पाण्यामध्ये येत असते त्या एनर्जीचा वापर करून ती जी काही केमिकल असतील किंवा स्लज असेल किंवा जे काही सूक्ष्म जीवजंतू असतील ते ते पूर्णपणे सगळे डिस्ट्रॉय केले जातात. इवन पाण्याला वास येत असेल, कलर असेल त्या पाण्याला, सगळ्या प्रकारचं जे काही केमिकल पोल्युटंट वगैरे सगळ्या गोष्टी नष्ट केल्या जातात. तर हा कॉन्सेप्ट आला कुठून, जसं तुम्ही विचारलं, आपला पाण्याची मोटर असते त्याच्यामध्ये कॅव्हिटेशन होत असते. जर तुमच्या सक्शनमध्ये जर थोडंसं गॅस येत असेल किंवा एअर येत असेल तर ते तुमचं इम्पेलर डॅमेज करतं. मग जर तो बबल कॅव्हिटेशन बबल फुटल्यानं जर तुमचं जे लोखंडसुद्धा तुटू शकतं, तर हे केमिकल स्लज आणि जे बॅक्टेरिया वगैरे तर त्याच्यापुढे काहीच नाही. तर तो कॉन्सेप्ट तिथून आलेला आहे. ती एनर्जी आपण अशा प्रकारे दिशा निर्दे निर्देशित केलेली आहे की जेणेकरून कुठल्याही पाईपला धोका न होता पूर्णपणे एनर्जी पाण्यामध्येच वापरली जाईल आणि सगळ्या प्रकारचं वॉटर डिस्ट्रॉय करून वॉटर प्युरिफिकेशन केलं जातं.
शुरुआत किया है, आगे जाके देखते हैं कैसे. वही तो मैंने बताया कि आ, इसको मॉनिटर करेंगे, आगे जाके शेफलर की तरफ से हम क्या कर सकते हैं इसका तो हम मुआयना करेंगे बाद में ज़रूर.
बडी फॉर स्टडी ने आपको इससे कैसे सहयोग दिया है इसमें, और बडी फॉर स्टडी ही क्यों?
बडी फॉर स्टडी, जैसा कि आशुतोष ने बताया, उनका एक्सपीरियंस जो है, I think we should sit there, तो उनका जो एक्सपीरियंस है इस फील्ड में, और ऐसा कि आपने देखा बहत्तर हज़ार फेलोज़ को आज तक आपने सपोर्ट करते आ रहे हैं और तीन सौ पचास करोड़ की
Scholarship funding.
Scholarships देते आ रहे हैं, तो इसमें बहुत सारे कॉर्पोरेट्स की सहयोग से कर रहे हैं. You want to add, Ashutosh, please?
So, so Buddy for Study is now twelve years old organization. Last month we completed twelve years. So starting from the koi bhi scholarship ya fellowship design, Schaeffler India Social Innovator Fellowship is a very unique kind of concept. This is also first for us. We have managed more than hundred fifty crore, hundred fifty scholarship programs of worth around three fifty crores. But Social Innovator is something very, very unique and new for us.
So, uh, again, so similar like a scholarship, in this fellowship program, there is outreach activities happen. So a lot of, uh, uh, incubators, a lot of media partners, a lot of, uh, online web presence. We outreach about this scholarship, about this fellowship program to pan India. We accept applications. We did the due diligence part from first level, second level, and then finally we finalize these candidates, these fellows, and then we and then we invited them to here. So the entire process happened on the platform and in a very transparent manner. So,
How many uh, students are benefit by your scholarship?
so, uh, in number of beneficiary we talk, so we have crossed seventy thousand, uh, scho-, unique scholars in our platform as of now.
Numbers.
Thank you sir.